हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त ना? मस्त तर असायलाच पाहिजे. आजला आहे बुधवार आणि आजला सकाळचे वाजलेले आहेत अकरा आणि मी घेतलेला आहे व्हिडिओ बनवायला. मी शक्यतो व्हिडिओ जास्त बनवून ठेवत नाही, मी त्याच दिवसाला तेच व्हिडिओ बनवून लगेच पोस्ट करत असते. आजला मला व्हिडिओ टाकायला जरा उशीर होणार आहे, कारण मी व्हिडिओ बनवून बाळाला स्कूलमधनं आणायला जाणार आहे. तर हे असं आहे माझं आजचं शेड्यूल आणि त्या दुपारी वगैरे मी व्हिडिओ आज पोस्ट करणार आहे. माझा व्हिडिओ यायला आज जरा थोडंसं उशीर होईल. तर फ्रेंड्स, आजला मी घेऊन आलेले आहे एक नवीन विषय आणि तो आहे यूट्यूब रिलेटेड. तर फ्रेंड्स, मी ज्या विषयावर आज बोलणार आहे तो आहे thumbnail. आता तुम्ही म्हणाल बरेचसे जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना माहीत नाही आहे का thumbnail म्हणजे काय. आता बहुतेक लोकांना माहीत झालं आहे, जसं की मलाही आधी माहीत नव्हतं, मलाही आता माहीत झालं आहे. आणि मी देखील त्याच्यावरती बरंच सर्च करून मला समजलं का thumbnail हा कसा बनवायचा आणि त्याचा उपयोग हा काय असतो. तर तुम्हालाही नवीन जे यूट्यूबर आहेत त्यांना माहिती नसेल तर त्यांच्या सर्वांसाठी आजचा हा एकदम महत्त्वाचा विषय आहे. तर जे खरंच ज्यांना गरज आहे अशांपर्यंत हा आपला व्हिडिओ खरंच पोहोचू द्या आणि जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला असे हे यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ बघायला आवडतात का ते देखील मला कमेंट्स करून सांगा. आणि अजून मी कोणत्या गोष्टीची माहिती सांगितली पाहिजे आणि तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची अडचण येते व्हिडिओ यूट्यूब चॅनल चालू केल्यावर तुम्हाला काही गोष्टी माहीत नसतात, तर तुम्हाला काय माहीत नाही ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. मी शंभर टक्के त्याच्यावर देखील व्हिडिओ बनवेल. तर हां, आजचा विषय आहे thumbnail. तर thumbnail मी यातनं सांगणार आहे का thumbnail हा कसा बनवायचा आणि thumbnailचा उपयोग काय असतो आणि thumbnail कुठे बनवला जातो तर आणि तो लावायचा पण कसा, हे सर्व thumbnail विषय आज पूर्णपणे माहिती तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओमधून भेटणार आहे. तर तुम्ही म्हणाल की आम्हाला बऱ्यापैकी काही माहिती आहे, तर चांगली गोष्ट आहे, माहिती आहे, पण बहुतेक जणांना माहीत नाही आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे की जसं की मलाही माहीत नव्हतं, मला त्यावेळेस सांगणारं कोणी नव्हतं आणि तेव्हा thumbnail वगैरे हे काही ऐकलेलं पण नव्हतं, कारण काही गरज पण लागत नाही त्या गोष्टींची. आणि जेव्हा आपण असं काहीतरी करतो तेव्हा नवीन नवीन शब्द आपल्या कानावर पडतात, मग आपण ते सर्च करत राहतो. पण बहुतेक सर्च केल्यानंतर ना मग कुठेतरी एखाद्या काहीतरी पॉईंट आपल्या उपयोगी आपल्याला माहिती पडतो. नाहीतर बहुतेक जण काय करतात, टायटल एक देतात, विषय एक सांगतात आणि कुठेतरी एखादा शब्द त्या विषयी असतो. असे बरेचसे व्हिडिओ आहेत यूट्यूबवर. आपण बरेचसे व्हिडिओ सर्च करत करत जातो तेव्हा कुठेतरी एखादा व्हिडिओ आपल्याला त्या रिलेटेड भेटतो. तर आपला व्हिडिओ असा नाही आहे, आपल्याला जे खरंच गरजेचं आहे तेच मी ह्या व्हिडिओमधनं सांगणार आहे. आणि तुम्ही सर्वांनी नक्की आवर्जून आपला व्हिडिओ बघा आणि गरजू लोकांपर्यंत, ज्यांना माहिती नाही आहे अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ आपला पोहोचू द्या. तर सर्वात प्रथम thumbnail म्हणजे काय, तर thumbnail म्हणजे आपण आता एखादा व्हिडिओ बनवला आहे आणि तो व्हिडिओ आपल्याला पोस्ट करायचा आहे, तर त्याच्या आधी जो वरती फोटो असतो, जसे की कवर फोटो वगैरे असतात, तसा हा फोटो असतो. तर तो फोटो आपण त्या व्हिडिओला लावायचा. त्यानंतर ना आपण जे टायटल दिलेलं आहे ते बघून बहुतेक जण आपला व्हिडिओ हे ओपन करून बघतात आणि त्याला व्ह्यू जास्त प्रमाणात येतात. तो दिसायला ओकेमध्ये छान दिसतो आणि आपण त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलंय ते फ्रंटलाच आपल्याला ते वाच वाचतात लोक आणि मग आपला व्हिडिओ ओपन करतात आणि त्याच्यानंतर ना आपला व्हिडिओ बघितला जातो जातो त्याच्यानंतर जास्तीत जास्त व्ह्यूज येतात आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ व्हायरल होतो. याच्यासाठी असतो thumbnail. आणि thumbnail म्हणजे काय, तर आपण एखादं टायटल देतो, आता इकडचा ब्लॉग आणि त्याच्यामध्ये आपण आतमध्ये काय दाखवलंय, तर तुमच्याकडचं गावाकडचं काय स्पेशल आहे त्याच्यामध्ये, तर त्याचं वरती हेडलाईन देणे. आता सपोज तुमचं गावाकडचा एखादा छानसा परिसराचा फोटो घ्यायचा आणि बाजूला तुमच्या इकडं आता प्रसिद्ध असं एखादं मंदिर असेल तर ते मंदिर थोडंसं बाजूला त्याचा एक फोटो घ्यायचा आणि टाकायचा, आमच्या इकडचं सर्वात प्रसिद्ध काय जे मंदिर असेल त्याचं नाव टाकायचं आणि तो फोटो आपण बनवून आपला आपण जेव्हा व्हिडिओ एडिट करून पोस्ट करायचा असतो त्यावेळेस तिथं कोपऱ्यामध्ये एक नाव येतं, तिथे तो ॲड करायचा असतो फोटो ॲड करण्यासाठी, तर त्याच्यावरती क्लिक करून तो फोटो आपण तिथे ॲड करायचा. तर असा असतो हा thumbnail आणि तो एकदम छान दिसतो आणि मग त्याच्यावरती लोक जाऊन आपला व्हिडिओ बघतात की बाबा असं असं एक मंदिर आहे, ते हे या गावामध्ये आहे. तर हे असं असतो thumbnail. तुम्ही नक्की बनवा, तुमच्या व्हिडिओला लावा तो आणि त्यानंतरच तुमचे व्हिडिओ पोस्ट करा, कारण thumbnail जर नसेल तर तुमचं यूट्यूब तुमचे व्हिडिओ जास्त पुढे पाठवत नाहीत. तर तुमचं जर thumbnail असेल तर तुमचा व्हिडिओ पण छान दिसतो, बघणाऱ्यालाही पण तर समजतं का तुम्ही काय त्याच्यामध्ये दाखवलंय, काय सांगितलंय, हे असतो thumbnail. आता बहुतेक बघा सर्वच यूट्यूबला जेवढे व्हिडिओज आहेत प्रत्येकाच्या याच्यावर thumbnail असतोच आणि त्यानंतर ना आपल्याला जर कोणती माहिती शोधायची असेल तर त्याद्वारे आपल्याला समजतं का हा व्हिडिओ कसला आहे ते. तर ही माहिती होती thumbnailची. आणि फ्रेंड्स आता तुम्ही म्हणाल की हा thumbnail कुठे बनवायचा, तर मी तुम्हाला सांगितलं की thumbnail हा आपले जे ॲप असतात फोटो एडिटर वगैरे असे ॲप असतात, तर त्यामध्ये जाऊन हा आपला thumbnail बनवायचा. तिथे खाली आपल्याला राईट करण्यासाठी येतं, कीबोर्ड वगैरे येतो, तर तिथे आपल्याला जे पाहिजे ते लिहायचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे thumbnail right करताना एक काळजी घ्यायची, तुम्ही जर द चार शब्द मराठीत टाकले तर एक शब्द इंग्लिशमध्ये देखील टाकायचा, किंवा जे कारण जेव्हा काही लोक आपलं ते सर्च करत असतील, म्हणजे आपलं नाही त्यांना जे विषय आहे तो सर्च करत असतील, तर त्यामध्ये एखादा शब्द इंग्लिश असेल तर आपला पण त्यांना एक सजेस्ट म्हणून खाली आपला पण व्हिडिओ येतो, आपलं पण तिथं ते चॅनल दाखवतं. त्यांना जर वाटलं आपलं चांगलं आहे बाबा त्याबद्दल तर ते लोक बघतात. आता गावाकडचे ब्लॉग टाकलं तर गावाकडचे तर असतंच, ब्लॉग जर असतील इंग्लिशमध्ये एखादा शब्द तर पटकन आपलंसुद्धा चॅनल त्यांना सजेस्ट होतो त्या गोष्टीसाठी का बघण्यासाठी त्यांना तो दिसतो तिथे. तर मित्रांनो हे करत चला, जेव्हा thumbnail कराल तेव्हा मराठीत काय टाका, इंग्लिशमध्ये काय टाका, परत मराठीत काय टाका, असं सर्व thumbnail हा बनवायचा असतो. हे सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगितलं आहे. आणि असेच आपण अजूनही नवनवीन व्हिडिओ बनवणार आहोत. आणि तुम्हाला कोणत्या गोष्टींची अडचण येते, तुम्हाला ज्या गोष्टी कोणत्या माहीत नाही आहेत तर अशा मला नक्की कमेंट्स करून सांगा. मी त्या सर्ववरती नक्की शंभर टक्के व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला हे माझे असे व्हिडिओ बघायला आवडतात का ते सुद्धा मला सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ उपयोगी पडतात का तर ते देखील मला सांगा. आणि जो मी कालचा व्हिडिओ बनवला होता तर खरंच thank you so much. मला खूप छान छान कमेंट्स आल्या आणि खरंच जे गरजू आहेत, ज्यांना यूट्यूबची खरोखर माहिती नव्हती, ज्यांचे नवीन यूट्यूबचे चॅनल आहेत त्यांना आपल्या व्हिडिओमुळे खरंच फायदा झाला. मला समाधान आहे त्या गोष्टीचं. आणि सिरियसली तुम्ही पण कोणाला तरी अशी मदत करत जा, त्यांनीच आपला चॅनल पुढे जात जातो. ठीक आहे, तुम्ही ब्लॉग टाकताय चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही तुम्हाला जर काही गोष्टी माहिती असेल नवनवीन तर ते पण तुम्ही लोकांना सांगत चला, कारण बहुतेक जणांना ह्या गोष्टी माहीत नसतात. जसं की मलाही आधी माहीत नव्हतं आणि त्यानंतर मला वाटलं की नाही बाबा, ज्या अडचणी मला आल्या तर त्या तुम्हाला कोणाला येऊ नयेत आणि जे नवीन आपले चॅनल बघणारे आहेत त्यांच्यापर्यंत ही सर्व माहिती पोहोचावी, त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मी जसं की कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, सर्वांनी एकमेकांना मदत करत चला, तर खरंच हे सर्वांनी लक्षात ठेवा आणि सर्वांनी एकमेकांना मदत करत आपण सर्वांनी असं पुढे जायचं आहे. आणि सुरुवातीला व्ह्यूज वगैरे कमी आले अजिबात घाबरू नका, तुम्ही फक्त व्हिडिओ करायचं सोडायचं नाही, नाराज व्हायचं नाही आणि आपले जे व्हिडिओ कंटिन्यू आहेत ते आपल्याला करायचंच आहेत. एवढंच फक्त टार्गेट ठेवायचं, एवढंच लक्षात ठेवायचं, नक्की तुम्ही सक्सेस होणार. कारण काही गोष्टी आपल्याला लगेच भेटत नाहीत, त्यासाठी स्ट्रगल हा करावाच लागतो, तर हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटले मित्रांनो मला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्हाला अजून काय आपल्या व्हिडिओमध्ये बघायला आवडेल ते देखील मला कमेंट्स करून सांगा. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली स्वतःची सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.